हापूस इथे सॉर्टिंग केलेला माल आहे, थोडा वेगवेगळ्या साईजचा. तुम्हाला जर पाहिजे असेल ना मग आंबे अस्सल रत्नागिरी हापूस, तर तुम्ही या व्हिडिओच्या खाली कमेंट करा, तर तुम्हाला ऑर्डरप्रमाणे आंबे मिळतील. तर नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
बाई
तर मित्रांनो आता आम्ही चाललो आहे, माझ्यासोबत आहे मामी आमची आणि तिकडे लोंढी आई पाठीमागून आहे. तर आम्ही तिघेजण चाललो आहे. आंबे आहेत, मामीची झाडं आहेत कलमाची, तर तिकडे आम्ही चाललो आहे आंबे काढायला. तर आता तयार झाले असतील, बरेच दिवस तिकडे कोणी गेलेलं नाही, तर आम्ही आता जातोय, बघूया. जिल्हा घेऊनच चाललो आहे, असले तर काढूनच आणू. ते तिकडे सहसा जा जाणं येणं नसतं आणि आता तिकडे जंगल वाढलं आहे, त्यामुळे आता जास्त सहसा जात नाही कोणी. बघूया.
आता नाही होत. पण ही म्हणजे आमची नुसती वाटच.
सरोज नाही इकडून मामी, ही इकडे कोकम आहे वाटतं, ही कोणाची तरी कोकम रुजले, पण कोकमीवरती कोकम नाही आहेत ना
रोज रोज ही नाही हो तिकडनं बाबू. नाही हा काला काला काय दिसतो नाही.
ना. हे दोन झाडं आहेत, तो वरती एक मोठा आहे तो तिकडचा, आणि हा एक बारका रोप.
हां
हा आता झाला आहे.
हो हो आता झालेले आहेत बाबू त्यांचे हो जंगल झाल्यावर झाल्याने काय तर होते जंगलात ना.
दोन असे रानामध्ये उगवलेली कोकमीची झाडं आहेत, पण कोकम नाही त्याच्यावरती.
ही साफ जमिनी असल्याशिवाय काय काय बाजत नाही.
मामी इथून हा असेल कुठून तरी, सांभाळून इकडून हा असेल काय
कुठे पडत काय माहिती कुठे हवी आणि कुठे गेली ते.
ह्या होलटीपासून.
वलती कशी आहे ना ग?
हा ही होलटी इथं पुढे आहे.
काय
पूर्वी मामी इकडे या बाजूला नाचणी करायची का?
हो डोंगरा केलेली मोठी मोठी नाचणी.
हा हो पूर्वी
हो का तेवढी आम्ही हरी वरी नाचणी सगळं केलेलं आम्ही.
हो ना.
हो
तर बघा ही जागा आहे ना, या जागेमध्ये पहिले शेती केली जायची नाचणीची.
मग केली आम्ही सुकत पेरू पेरणी करायची काय
आता एवढं इकडे जंगल झालं आहे की माणसाला जायला रस्ता नाही राहिला.
सगळं आम्ही करून झालं दिसलं. आता चालायची ताकद नाही आता.
म्हणजे ही गोष्ट पंचवीस तीस वर्ष पंचवीस एक वर्षापूर्वीची आहे.
हो पंचवीस काय तीस वर्ष झाली त्याने.
हम्म.
म्हातारं होतं तेव्हाची, आता नाही.
हां
आता ती जमीन साफ केल्याशिवाय सोयीच नाही. ते म्हातारीच्या कशा तिथं खाल्यावर देण्याला म्हणून बाबू राहतात.
हे बघा एक कलम आहे. हा हा
मामाची करबा तशी मामाची करबा हो. साफ केलेलं चांगला दिसतो.
मामी रस्सी आणली काय का आपण,
हो रस्सी आणलंय रे बाबा.
मोठी लांब?
नाही बाबा
हे बघा, त्याच्यावरती तिकडे थोडे आंबे आहेत, जास्त नाही आहे.
काय भेटणार?
हां, हे सर्व साफ केलं पाहिजे.
शाप केल्याशिवाय ना, शाप केला ना तर बघ आंब आंबच भेटते.
हम्म, झाडी बघ किती मामी वाढले आजूबाजूने.
काय ह्याच्यातनं कोण रे एकटा माणूस केलं?
हम्म, तो या जमिनीमध्ये सर्व ना हे कलमाचं झाड आहे, पण आजूबाजूला सगळी झाडी आहे. मामी साफ करून घेतली पाहिजे आपल्याला.
हम्म.
तर या बाजूला इकडे खाली एक आम झाड आहे आंब्याचं. हो हो, बापरे, झाडी रस्ता नाही आहे. हा बघा, इथून ना कोणतरी आलेलं आहे. रस आंबे दिसत आहेत थोडेफार आहेत आहेत थोडेफार आहेत. हे बघा, एक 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 एक, हे बघा, हा थोडेफार आहेत. हे बघा, मिळतील दोन एक डझन तरी मिळतील. तर बघा, आंब्याचा एक आहे ना पडलेला आंबा भेटला. बघा कसं पिकलाय. पण आहे ना, असं आंब्यावरती आंबा एखादा असेल तर तो काही राहणार नाही, कारण का आपले रानातले मित्र असतात पक्षी, तर त्यांनी खाल्लेला आहे. बघा, तर बघा थोडेसे आंबे आम्ही आता काढले. <laughs> हां, हे बघा
हे बघा भरताव आंब जंगल जेटीतनं बाबा काय करायचं, आले सर तोंडाला तरी वाईट लागतं सोनाचं.
तिकडे थोडेसे आहेत, आता ते काढूया.
बायो मम्मीला म्हणताय
आहेत ना तयार?
हम्म, मी तयार होत
रंग नसला तरी पण ते बहु तयार आहेत.
नाही, तयारच असतात दिसतात तुम्ही कधी दाखवला. हां हां, आता आंबा पण दिसला, बरोबर येत आहे. हं?
तर हे बघा, हे एक छोटी पिशवी आणि अशा दोन पिशव्या आंबे भेटलेले आहेत. जास्त नाही भेटले, एकाच आंब्यावरचे. तर दुसऱ्या आंब्यावरचे आहेत ते अजून कोवळे आहेत, थोडेसे आहेत तरी पण मामी तिथे पण जवळजवळ तीन चार डझन भेटतील सर्व काढले तर.
हं, हो भेटतील.
तीन एक तीन डझन भेटतील.
ते असं हातात घेऊ, एक जण असे दमाय लागेल.
आता जाताना रस्ता पण ना एकदम जाळींचा आहे.
हम्म, वस्तीचा राहायची बाजू यायची.
<laughs> तर चला आता आम्ही निघतोय घरी, कारण आता जवळजवळ साडेपाच वाजलेत, पावणे सहा झालेत, साडेपाच नाही पावणे सहा झालेत. चला आता निघतोय आम्ही. आता आम्ही मंदिराजवळ येऊन थांबलोय. ओके बघ गोड आहेत का मामी? हे का इकडे पण आहेत मामी, हे बघ, हे बघा. का काका कुठे जाता?
ते राहिला
हम्म या आंबे खायला. पिकायला लागला बिटकी.
कशा आंब्याचं काढलं
काढले कुठे? या पडलेले बिटके.
काय ते
हम्म लागेल तुम्हाला.
पाना ते खाल्ला. चला बाबा सांगा.
गोड आहे ना?
मस्त गोड आहे.
यावर्षी ही आली नाही बारकी, ह्याच्यावरती भरपूर असतात, ह्याच्यावरती पण असतात, हे पण दोन्ही पण नाही आले. यावर्षी आंबे कमी आहेत तसे बघायला गेले तर.
त्याला बिटकी पण येतात.
तर मामी गेली पुढे आणि तिची चावी आहे ना ती माझ्याकडे आहे. अ, जाऊया पटापट पटापट. हा यावर्षी नवीन रोड बनला आहे आणि इथे आहे आमची झेडपीची शाळा. आता जवळजवळ सहा वाजलेले आहेत. आता सूर्यास्त होईल. बघा कसं गावचं वातावरण बघा. तर बघा आता आपण आलोय गावामध्ये, हे गावातील पहिलं घर. हो ताई. तर बघा आत्ताच संध्याकाळचं पाणी आलेलं आहे नळाला. काकी पाणी भरतायत, फुल पाणी आहे, फोर्स नाही येतोय चांगला. तर हे आहे इथे साई मंदिर. बऱ्याचदा एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल. हे इकडे काही घरं आहेत. आहो
आली होती.
दादा. तर हे बघा इथे एक आमची गावची इमारत बनते, तर ते काम करत होते आता दादा. नमस्कार.
नमस्कार. बोला काय बात खबर?
हम्म
नमस्कार मंडळी.
दादा.
हो, व्हिडिओ चालू असतो.
हो, इकडे घेऊन या.
स्पीकरचा आवाज, एवढासा स्पीकर आहे. जागडे आणि चाय बनवले.
जा. हवा पी घरात जाऊन.
तर मामीने येऊन पटकन विस्त पेटवली आणि आता चहा ठेवले. तर हे बघा, ही इमारत आहे आता गावची. अर्ध काम झाले, पत्रे टाकायचे आहेत. आत्या. हा हो किरण आकाश बा. हो मासे कंपनी. आई उद्याला
हो हो येणार आहो.
सतीशभाईची गाडी आहे. सतीशभाई इथे थांबलाय. काका हा हो का? अच्छा. हो सतीश, आंबे काढायला. तर बघा आता मे महिना जवळ आलेला आहे. स- सर्व फाटी वगैरे गु- भरून ठेवायची असतात. बाबा हे बघा, घागरून बाबा फाटी फोडतायत. बाबा
हो बोल.
फाटी फोडताय.
हो, मेचे दिवस आले, एंडिंगचे दिवस आले.
हम्म.
एंड राजा आता जवळ सुरू करतोय, आपली पण तयारी पाहिजे ना.
हो हो, काल वाटत होतं पावसासारखं वातावरण झालं होतं.
तो का आता असंच करणार आहे ना.
हम्म.
तो तयार झाल्याशिवाय आपल्याला पण तयारी करावी लागत नाही.
हो
हा, आपलं जीवनच त्याच्यावर आहे.
हो तेच ना.
मग त्याला माहिती आहे माझा भक्त काय करतोय काय नाही, तयारीला लागलाय की नाही. हा,
<laughs> बरोबर,
आता मी काम तोंडाने नाम हृदयात राम दुसरं काय.
अगदी खरं आहे.
हा.
तरी बघा आम्ही रेती मागवले आणि इकडे रेती पडले रस्त्यामध्येच. तर माणसं भेटत नाही उचलायला. मोठं कलम ना इथे होतं बघा, हे इथं. आता त्याचं नवीन छोटंसं रूप रोप झालंय, पण वादलात पडलं ते. एवढंच मोठं होतं. इथे जे आहेत ना ही कलमं, अशीच मोठी कलमं होती. हे बघा त्याचं अवशेष बघा अजून आहे. हे बघा वादळ झालं होतं दोन हजार वीसमध्ये, तेव्हा पडलं.
काय हो, आंब आंब बिंब घेऊन बाबा माझा आला तो काय रे, पिकं आणलं, हिरवं आणलं, नाही करायपुरता आलाय ना, बस झाला मग.
हो. काय नाही.
असं.
अशा प्रकारे आता साडेसात झालेले आहेत. तर मी आलो घरी तर लोक येऊन बसलेली, कारण त्या लोकांचे बिलं वगैरे, लाईट बिल वगैरे भरायचे होते, त्यासाठी येऊन थांबले होते. तर बऱ्याचदा मी त्यांचे ऑनलाईन बिलं आहेत ना, तर मी घरीच भरतो त्यांचे. तर मग नाहीतर मग दिवारे वगैरे दूर जावं लागतं आणि असं असं आता जायला लोकांना भेटत नाही बाहेर, तर त्यामुळे मग माझ्याकडे आणले होते लोकांचे, तर बिलं भरले. आता साडेसात झाले, तर आंघोळ वगैरे करतो. तर अशा प्रकारे आंबे बऱ्यापैकी भेटले आम्हाला. तर अजून कोवळे त्यावरती आंबे आहेत, तर पुन्हा काही दिवसांनी जावं लागेल मग. तर चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. तर पुन्हा भेटत राहू आपण अशाच गावाकडच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर चला पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते मित्रांनो, हॅपी राहा, है ना. चला तर बाय.